नमस्कार, मी शेखर सिंग, महानगरपालिका आयुक्त, पिंपरी चिंचवड महानगरपालिका. कालपासून आपल्या शहरामध्ये जे रेड अलर्ट घोषित करण्यात आला होता, कालपासूनच महानगरपालिका प्रशासन, पोलीस प्रशासन आणि आपण इरिगेशन डिपार्टमेंट, कलेक्टर ऑफिस सर्वांच्या कॉर्डिनेशनमध्ये कालपासून आपण वॉर्निंग्स पण इश्यू करत आलो आहे. कालसुद्धा, काल संध्याकाळी काही आपलं जे सकल भाग आहे, लो लाईंग एरियाजमध्ये जे नदीकाठेवरचे आहे, त्या त्या ठिकाणी आपण लोकांना शिफ्ट पण केलं आहे. जवळपास 1001 लोकांना आपण आजपर्यंत, आत्तापर्यंत आपण त्यांना शाळामध्ये शिफ्ट केलेलं आहे. याच्या व्यतिरिक्त गार्डन डिपार्टमेंटच्या मार्फत ज्या ज्या ठिकाणी आपलं झाडाचे पडण्याचे काही इन्सिडेंट होतात त्यांना आपण क्लिअर करतोय. फायर डिपार्टमेंट पण खूप सुसज्ज आमचा तयार आहे. सगळे जे आपली बोट्स आहे, इक्विपमेंट्स आहे, त्यांना आपण तयार ठेवलेलं आहे. महानगरपालिका प्रशासन आणि पोलीस प्रशासनच्या सोबत मिळून आम्ही संपूर्ण तयारी केलेली आहे. पण माझ्या शहराचे वासियांना माझी विनंती राहील, विशेषतः नदीकाठेवरचे जे आपले शहरवासी आहे, की त्यांनी लो लाईंग एरियाजमधून उंच एरियामध्ये इमिजिएटली जाण्याचं त्यांनी त्यांच्या स्तरावरची कारवाई करावी. बरेच ठिकाणी महानगरपालिका प्रशासनसुद्धा पोलीस प्रशासनचे सहकार्याने सुद्धा आम्ही तुम्हाला शिफ्ट करतोय, त्याच्यामध्ये आम्हाला सहकार्य करा. अदरवाईज महानगरपालिका प्रशासन संपूर्ण डिपार्टमेंट आमचे या संपूर्ण जे आपला रेड अलर्ट आहे त्याला तोंड देण्यासाठी पोलीस विभागाचे सहकार्याने आणि इतर विभागाच्या सहकार्याने आपण तयार आहोत. आपण सर पण आम्हाला याच्यामध्ये सहकार्य करावं. धन्यवाद.